नमस्कार कुर्डुवाडी शहरातील नागरिकांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की कुर्डुवाडी शहरामध्ये जे काही नवीन रस्त्याचे निर्माण केलं गेलेलं आहे, आज 5-7 वर्षापासून आपण त्या रस्त्याचे परिणाम भोगतोय आणि आता कुठेतरी रस्ते तयार झालेले आहेत. एवढ्या वर्षापासून सगळे रस्ते उकरून ठेवलेले होते. रस्त्याची कामं चालू असल्यामुळे कुर्डुवाडी शहरातील कित्येक लोकांना अपघाताला सामोरं जावं लागलेलं आहे, कोणाचा जीव गेलेला आहे, कोणाचे हातपाय मोडलेले आहेत. आणि हे रस्त्याचं काम आता पूर्ण झाल्यानंतर ते जे काय रस्त्याच्या कडेने रिफ्लेक्टर बसवलेले आहेत, तर त्याची किंमत 27 लाख रुपये आहे असं मला जाणकार व्यक्तीने सांगितलेलं आहे. तर खरोखरीच जर ते रिफ्लेक्टर 27 लाखाचे असतील तर त्याची कुर्डुवाडी शहरातल्या नागरिकांना गरज आहे का, ह्याचा विचार होणं गरजेचं आहे. आज विचार करा, तुम्ही ही रिफ्लेक्टर बघा, मी व्हिडिओच्या माध्यमातून ते रिफ्लेक्टरची स्थिती दाखवतोय. तुम्ही रात्री जाता येता ते रिफ्लेक्टर बघता, अक्षरशः रोडच्या एकदम कडेच्या बाजूला असणारे ते रिफ्लेक्टर ते कशासाठी बसवले आहेत? रस्त्याच्या बाजूला तर भिंती आहेत, दुकानं आहेत, घरं आहेत. हां, मग असं असताना तर रिफ्लेक्टर त्या ठिकाणी बसून अपघात टाळण्यापाठीमागचा तर हेतू नाही आहे. म्हणजे रिफ्लेक्टर जर असेल तर ती पादचाऱ्यासाठी किंवा वाहनांना दिशा दर्शवण्यासाठी वगैरे असू शकते तर, परंतु इथं जर शहरच असेल आणि शहरांतर्गत जर रस्ते असतील आणि शहरांतर्गतच्या रस्त्यावरती जर हे रिफ्लेक्टर त्या दुकानांच्या बाजूने रस्त्याच्या कडेने बसवले असतील आणि तिथून पुढं कसलाही धोक्याचा कसलेही चिन्ह नसताना, कसल्याही संकटाचं काही कारण नसताना हे जे काही रिफ्लेक्टर बसवलेले आहेत, तर ह्या रिफ्लेक्टर बसवणाऱ्यांना आणि त्याची मंजुरी देणाऱ्यांना मला विचार असं वाटतं की कोणत्या हेतूने आपण हे काम केलेलं आहे. आज कुर्डुवाडी शहरामध्ये पाण्याचा प्रश्न एवढा बिकट झालेला आहे. 27 लाख रुपये जर खरोखरी जर त्या कामासाठी रक्कम दिलेली असेल तर तुम्ही विचार करा, त्या 27 लाखामध्ये 5-25 बोर पाडता आले असत्या आणि गोरगरीब नागरिकांना पिण्याच्या पाण्याची, वापरायच्या पाण्याची व्यवस्था करता आली असती. परंतु आपण हा जनतेच्या कष्टाचा आणि टॅक्सपेयरचा जो पैसा आहे तो अशा पद्धतीने उधळवास करत आहात, ह्याचा मी सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. आणि राहिलेले रिफ्लेक्टर ज्या ठिकाणी बसवायचे आहेत ते जर आणखीन राहिलेले आहेत ते अजिबात बसवण्यात येऊ नये. जर ते रिफ्लेक्टर राहिलेल्या ठिकाणी जर आता परत त्याला जर बसवले तर मी स्वतः आणि माझ्या पक्षामार्फत तीव्र निदर्शने आणि आंदोलनाच्या माध्यमातून तुम्हाला वठणीवर आणायचं काम 100% करणार, एवढा शब्द मी गणेश गोगे देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कुर्डुवाडी शहरातील नागरिकाला विनंती आहे की ह्या गोष्टीविषयी आपण आवाज उठवावा आणि जर आपण आवाज उठवत नसेल, चर्चा करत नसेल, बोलत नसेल, संबंधित अधिकाऱ्याला जर जाब विचारत नसेल तर हे मुजोरपणा वाढतच जाणार आहे. हे सर्वजण लक्षात घ्या. ह्या 5-10 वर्षामध्ये कुर्डुवाडीचा विकास रसातळाला गेलेला आहे. 150-150 गाळे बांधून ठेवलेले आहेत, परंतु तिथं तरुणांना रोजगार मिळण्यासाठी ती गाळा घेता येत नाही. त्याची किंमत एवढी करून ठेवलेली आहे की ती घेणार कोण? एवढं लाख लाख, 2-2, 4-4 लाख रुपये डिपॉझिट देणार कोण? तर अशा बऱ्याचशा समस्या आहेत. आज फक्त रिफ्लेक्टरचा विषय आहे. ह्या रिफ्लेक्टर बसवण्याच्या कामाचा मी निषेध करतो आणि राहिलेले रिफ्लेक्टर प्रशासनाने बसवू नये एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपला गणेश घुगे.